काय विषय?
काय
इसाई काय इसाई?
विषय काहीच नाही.
हम्म? किती वाजले तर?
साडेआठ.
साडेआठ वाजलेत. मग स्वयंपाक तुम्ही खिशात गेली गेली दोन्ही चाब्या घेऊन गेला.
ते ना
आता काय करणार सांग बरं?
एक बॅगेत असं आणि एक खिशात घेऊन गेला होता. आहे की नाही?
गलती मग सुदर्शन दादाची.
काय करणार? हे बघ, आता तुला अजूनही सांगतोय, जरी तुम्हाला बघा तुमची परेशानी होणार आहे.
आता माझ
माझं काय त्यामध्ये परेशानी कोणाची होणार?
परेशानी परेशानी पण तुम्हाला माहित आहे ना, तुम्हाला काही ताण नाही आहे. आम्हाला एवढ्या लांबून यावं लागतंय. उगं गाडी आहे म्हणून ठीक आहे, पण ते तुम्ही पण लक्षात ठेवा.
मग तेच म्हणतोय, घरी निघायच्या आधी. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर सगळे मजेतच राहा. तर पाठीमागे हे लाल केलेलं दिसत असेल, ते परीने केलेलं आहे. तुला मी बघणार, लिपस्टिक लावती तू. तर तुम्हाला एक सांगायचं आहे, आता पिऊ जी आहे ती एकदा पालथी पडली. हे बघा इकडे पडलेली, पालथी पडली ती. म्हटलं चला थोडा व्हिडिओ घेऊ. सगळ्यांना हाय कर चाल. ही यूट्यूब फॅमिली आपली. काय ती बघती इकडं तिकडं.
ए पिल्लू,
आता जरा शांत झालेली आहे. तुम्हाला सांगितलं की लास्ट टाइम दवाखान्यात नेलं होतं, आता जरा व्यवस्थित झालेली आहे. आणि मी सध्या कॅमेरा बॅक साईड करतो. ओके, काय विषय?
काय
इसाई काय इसाई?
विषय काहीच नाही.
हम्म? किती वाजले तर?
साडेआठ.
साडेआठ वाजलेत. मग स्वयंपाक तुम्ही करणार आहेत का बाहेरून आचारी बोलवलेत?
तुम्ही तुमचं झालं ना खिचडी ते?
सगळ्या घराचं म्हणतोय मी, माझ्या एकट्याचं नाही.
ते दहा वाजता जेवता बाकीचे, तुम्हाला लवकर लागतं ना.
बरं, कोण करणार आहे आज स्वयंपाक?
ज्याच्या हातात येईन ते करतं.
ज्याच्या हातात येईन त्याच्या. रोहिणी का कोमल, रोहिणी का कोमल, रोहिणी का कोमल.
आमच्या हातात
बरं मला एक सांगा, काही लोक असे म्हणतायत की कोमल रोहिणीसोबत बोलताना दिसत नाही, मग दिवसभर तुम्ही एकमेकाच्या विरोधात असतात का? ते सांगा.
मग व्हिडिओ असताना काय बोलायचं रे बाळा?
व्हिडिओ नाही ग, असंच व्हिडिओमध्ये तुम्ही कधीच बोलताना दिसत नाही एकमेकीला, त्यांचा विषय काय?
आता एकमेकाशी बोलल्यावर
बोला, भांडा ग. एका घरात राहिल्यावर बोलावच लागते ना.
मग तेच मग हा ना.
लोक काय बी विचार करतात.
आणि पियू सगळं गप्पा ऐकतीये.
हम्म पिऊ सगळ्याची तोंड पाहते आमची पिवडी.
परी हाय कर एकदा.
बरोबर.
परी पिल्लू हाय कर. हा, ती काय झालं, ती झोपलेली होती, आता उठून तिला थोडं खाऊ घातलं. ती मोबाईलच्या नादामध्ये थोडं खाल्ली. लेकरं माहिती नाही मला कशी राहते. मोठे मोठे आळस देणं चालू आहे, मोठमोठे देवाचं नाव घेणं चालू आहे, कारण की आता सगळं ऑलमोस्ट ओके आहे, त्यामुळे ओके. हे बघा.
जेव्हा आम्ही ओके तेव्हा ओके.
हाय पियू, तू कशी आहेस बाळा?
मस्त.
काय बाबा,
मस्त.
आता जास्त वेळ खेळतीये पहिल्यापेक्षा.
हम्म
पण आता बघा खेळते म्हणलेलं रडून दाखवायचं.
म्हणजे खाली खेळतच नव्हती ना ती.
तू रडून दाखवायचं, रडून दाखवायचं तुला. मला माहिती तू रडशील म्हणून. आई ते एकदा पुसती ओकल्यासारखी झाली वाटतं. तर ती पालथी पडली होती, त्यामुळे जरा ती वकारी काढली तिने, कारण की पोटावर पडली होती ना, त्यामुळं. चला उठा, ते करून द्या मला. चला
काय?
ते तुम्ही आणले दोन अंडे, करा.
हा काय करायचं सांग ते.
चला उठा. शनिवार दिवशी व्हिडिओ लोक बघताय, लोक म्हणते तुम्ही शनिवारी अंडा खाता का? नाही, तर आम्ही रविवार शुक्रवारच्या दिवशीचा व्हिडिओ शनिवारी येत असतो.
शुक्रवार चला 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 चला.
आई इकडे बसलेली आहे, रोहिणी इकडे बसलेली आहे आणि कोमल आता माझ्यासाठी देव देते करून. चल बेटा उठ, चल ना, तुला सांगतो ना, उठ तर सही.
चटणी करायची का पोळी करायची चल, तुला काय खायचं सांग.
काय
अंड्याची पोळी खायचं का?
कालचं काय
कालच्या सारखं काल काय केलं?
काल ते मंचुरियन आणलं होतं ना
मंचुरियन खायचे खरंच?
तिने एक खाल्ला ना पूर्ण करू करू खाल्ला.
बरं ठीक आहे, मी आणतो. हा काय आता इथं टाइम बिघडणार आहे. चल उठ लवकर कोमल.
हं, चल
आई तू बसतीच जाऊ.
टाइम बिघडायच्या आधी लवकर व्यवस्थित करून द्या मालकाला.
हो चला. मी सॉरी टू से तुम्हाला परत एकदा आमच्या घरचा पसारा बघायला भेटणार आहे, कारण की किचनमध्ये आमच्या पसाराच असतो आणि राहणारच नाही का. किचन ट्रॉली का करत नाही आहे ते देखील तुम्हाला काही दिवसांनी सांगेल मी, सध्या तर त्याचा विषय नाही आहे.
सांगा ना मग काय करू, काय करू सांगा ना.
चटणी करणं.
चटणी
आणि हे बघा, मी हे ब्लॅक ग्रेप्स आणलेत, त्याला एकदा मिठाच्या पाण्यात डुल घातलं आणि नंतर खातोय. थोडे गोड आले ते.
कांदा जास्त जास्त असं चालेल, कांदा जादा मोठा टाकला तर चालेल.
हम्म हम्म टाक ना.
टोमॅटो टाकू का?
हो टाकतो.
टाकले टाकू ना.
तर हे तीन अंडे हो याची भुर्जी करणार आहे आणि हे चार अंडे याची भाजी करणार आहे. तुम्ही सॉरी टू से तुम्ही सोमवारचे शनिवारच्या दिवशी व्हिडिओ बघत असाल, पण त्याला काहीच करू शकत नाही. आणि आता हे फ्रीज बघा किती स्वच्छ आहे. स्वच्छ म्हणजे आहे व्यवस्थित. कोमल हा एक मिनिट बघू दे मला. हो दोन मिनटं म्हणते, तुम्हाला फ्रीज दाखवतो. हे बघा, हे आता जरा क्लीन आहे, पण हे भांडे वगैरे ठेवायचं अजूनही आम्हाला नाही माहिती याचं. तर दोन कॅडबरी ठेवलेले आहे, दोन, बापरे बाप तीन आहे कोमल. आणि I love यूची कोणी आणली का कोमल? I love यूची कोणी आणली? कोणी आणली I love यूची?
तुम्ही तुम्ही चालेल.
नाही नाही मी नाही आणली कॅडबरी. आणि हे परीच्या नजरेला दिसू देत नाही. ह्याच्यात तर पार हिमालय झालेला आहे, कारण की याची सेटिंग्स माहीत नाही आहे कशी करायची.
मग काय म्हणतं, उघडला तुम्ही सेट केलं तर तरी उघडलं.
मी याला काय केलं तर कोमल माहिती का, मी याला दोनवर ठेवलेलं, पाचवर घेऊन पाहू का?
का बरं?
हे सहावर घेतलं, सहावर घेतलं तर याच्यात बर्फ कमी झाला ना तर काम होऊन जाईल. हे बर्फच होतोय. हे बघ.
आता गरज आहे ना आता.
आता उन्हाळ्यात लागल ना, आता काय. आणि उद्याच्या दिवशी आम्ही हे खालचं साफ करणार आहे, त्याचा पण व्हिडिओ येईन तुम्हाला. कोमल खालचं स्वच्छ करून घेऊ का हे सगळं खालचं.
ते पाच वर ठेवलं तरी बर्फ होतो दादा.
तू ठेवून पाहिलं का?
हा.
तर मग पाच वर होतं, परत मी दोन वर केलं तरी बर्फ व्हायला लागला.
हम्म.
उघड झाकण एक बर्फच पडला लागला.
पण बर्फ काढला का सगळा त्यातला? बर्फ त्यातला सगळा काढून घ्यायला लागणार आहे, त्याच्यानंतर पाहावं लागन.
दोन तीन वेळेस केलं. आता
परत होतं का नाही?
हा, कारण की बर्फामध्ये जर की थोडाही जर कधी हे असलं ना तर अजून जास्त बर्फ वाढत जातो पाण्याचा.
किती मिनिट होतं तुम्ही? हा,
हा, तर भुर्जी मी माझ्या हाताने करणार आहे. चला, आवरलंय का मॅडम?
ते दोन वरच ठेवा वाटतं मला.
ट- टोमॅटो पण टाकते कोमल?
तेच तुम्हाला विचारलं ना, नको का?
टोमॅटो नको टाकू. हम्म. ते खायचं मनच होणार नाही.
नको ना.
टोमॅटो सूपची रेसिपी कधी दाखवणार आहेस कोमल?
दाखव ना.
कधी?
उद्या दाखव ना.
उद्या दाखवायची?
हा,
बरं, उद्या दाखवायची म्हणजे टोमॅटो असं सूपची रेसिपी.
मस्त झालं का?
मला पण आवडला होता, खूप छान झाला होता मित्रांनो. आणि इकडे यांचं खेळणं चालू आहे आईचं नीचं.
एक ग्लासानं पाणी एक वाजता येते प्यायला.
हो, पाचता येते ना. आता जरा तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये तरी परीचा पिऊचा आवाज खूप कमी येत असेल, कारण की आता ती प्रॉपर दूध पेतीये, शांत झालेली आहे. आम्ही संभाजीनगरला दवाखान्यात घेऊन गेलो होतो, त्यानंतर ती व्यवस्थित आता दूध पेतीये, है की नाही कोमल?
हम्म, बऱ्यापैकी
हम्म. आणि इकडं कांदा वगैरे चिरणं चालू आहे.
बऱ्यापैकी नीट झाली हो.
हो, डोळ्याला आसू येते तिच्या कोमलच्या.
हे नीट झाले ना ते महत्वाचं आहे. वजन वाढलं ना टेन्शन नाही.
हा बाबा, ते मला बी ते टेन्शन आहे कोमल, काय करा सांग बरं.
वजन वाढलं ना एकदा डॉक्टर म्हणले तेवढं टेन्शन नाही.
हा, मग काय आपल्या हिशोबाने चालतात नाही का.
तिथून पासून
तुमच्या दुकानाची परत एकदा चावी गेलेली आहे सुदर्शन सोबत गावाकडं. आता तो परत येतो एकदा चावी घेऊन.
काय बाई,
आता वाजताय साडेनऊ. किती दही नाही
ते बी तुम्हाला समजत नाही का?
तुम्हाला बॅगा बॅगा समजत नाही कोणाच्या बॅगेत?
समजायचं काय विषय? अगं बॅगाची नाही ग, खिशात गेली गेली.
दोन होत्या ना.
दोन्ही चाव्या घेऊन गेला, आता काय करणार सांग बरं,
एका बॅगेत असं आणि एक खिशात घेऊन गेला होता, आहे की नाही?
गलती मग सुदर्शन दादाची.
काय करणार?
त्याच्या लक्षातच नसेल काढायची.
चला की लवकर.
पोळ्या तर करू
किती पोळ्या करायच्या आज?
हम्म?
दुकानात जायचं असं भेटायला.
किती पोळ्या? हम्म. जेवण करायचं मला.
अर्ध्या रस्त्यात कोण जात आहे का घ्यायला?
हम्म.
अर्ध्या रस्त्यात कोण जात आहे का घ्यायला?
नाही तर ना चहा पाणी घ्यायला जावं लागेल ना.
कोणाला
सुदर्शन येतोय म्हणलं तर.
बाई,
नाही का?
मी म्हणलं अर्ध्या रस्त्यात कोण घ्यायला जात असेल, तो अर्ध्या रस्त्यात येत असेल दर्शन.
नाही नाही, तोच येतोय.
तोच येतो पूर्ण रस्ता.
हम्म
फोर व्हीलर मध्ये ये म्हणा, टेन्शन नाही.
हम्म फुल. आज गाजराचा हलवा बनवला बाबा कोमलना.
हम्म.
हम्म.
रोहिणीने चिरून दिलं मग मग काय
बाईने लिहून दिले, रोहिणींची लिहून दिले.
हम्म.
आईने घेऊन दिले, रोहिणीने चिरून दिले.
ही भाजी होती आहे अंड्याची आणि मला एक खायचं मन होतंय.
खाना मग नाही खाना.
हे बघा. बोल, काय विषय? किती वेळ झालाय ते दुकानाचं तुम्ही चाव्या घेऊन जाता घरी?
काय करणार आता? तुमची इथली चावी, तुमचं लक्ष पाहिजे की आपल्याला दुक-
आमचं तु- तुम्ही खिशात टाकून चावी घेऊन जाता, तर मग त्याला आम्ही काय करणार?
आ- तुमचं लक्ष पाहिजे ना, तुमची चावी कुठे आहे, आमची कुठे आहे?
अरे आमची चावी तुम्ही खिशात टाकून घेऊन गेला, कसं लक्ष ठेवणार?
पण मग मागची पण चावी आम्हालाच विचारता तुम्ही की कुठे ठेवली, कुठे ठेवली. त्याच्यामुळे आम्हाला ते दोन्ही जॉईन करून ठेवावं लागल्या.
हे बघ, आतला अजूनही सांगतोय जरी तुम्हाला, बघा तुमची परेशानी होणार आहे, माझं काय त्यामध्ये?
आता माग
परेशानी कोणाची होणार?
परेशानी परेशानी पण तुम्हाला माहित आहे ना, तुम्हाला काही ताण नाही आहे. आम्हाला एवढ्या लांबून यावं लागतंय. उगं गाडी आहे म्हणून ठीक आहे, पण ते तुम्ही पण लक्षात ठेवा ना.
मग तेच म्हणतोय, घरी निघायच्या आधी सगळं चेक करायचं काम कोणाचं आहे? चाव्या आहे का नाही आपल्याकडं?
तुमचं पण तर काम आहे ना की बाबा तुमच्याकडे चावी घेऊन चालला किंवा
आम्ही येडे बाबा, आमचं ते सोडून तुम्ही येडे आहेत का?
तुम्ही येडे म्हटल्यावर काय आता आम्ही पण का- पण आता तरी आमच्या माणसाला सांगितलंय की बाबा चावी आता इथली जाताना एक वेळेस लक्षात आणायची की चावी कोणती कुठं ठेवायला आणि नंतरच निघायचं इथून.
मग
पण काय आहे, रात्री उशीर झाला तर गडबडीत निघायच्या याच्यात नाही लक्षात राहत. पण कसं आहे, बंद करायच्या टायमालाच तुम्हाला ध्यान येते.
जमलं भाऊ तुम्हाला. तर असा काही विषय आहे बघा. तर अं, चला आता मी व्हिडिओचा एंड करतो. तुम्हाला जसं सांगितलं तर रात्री मी चावी राहिलेली होती म्हणून मी अं, दुकानामध्ये यावं लागलं अचानकपणे. तर चला तुम्हाला भेटतो मी नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.